जम्मू-श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग भूस्खलनामुळे बंद झालेला आहे. चंबा सेरी आणि रामबन जिल्ह्याजवळच्या राष्ट्रीय महामार्गावर दरड कोसळली आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. रस्ता मोकळा करण्याचं युद्धपातळीवर काम सुरू आहे. आता आपण टॉप 5च्या माध्यमातून राज्यातला आणि काश्मीरमधील घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची लवकरच बैठक होण्याची शक्यता आहे. अणुबॉम्ब असलेल्या दोन देशांमधील वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं चिंता व्यक्त केली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं भारतासोबत मोठा लष्करी करार केलाय. या करारानुसार 1100 कोटींची शस्त्र अमेरिका भारताला देणार आहे. हा करार इंडो पॅसिफिक समुद्र क्षेत्राच्या संरक्षण सहकार्याचा भाग आहे. या करारामुळे भारताची समुद्र क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे राफेलची मारक क्षमता आणखी वाढणार आहे. ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र वजनानं हलकं, वेगवान आणि तितकंच घातक आहे. ब्राह्मोस एनर्जी क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरून डागता येणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर सायबर अटॅकचा धोका निर्माण झालाय. भारतावर 10 लाखाहून अधिक वेळा सायबर हल्ले करण्यात आले. पाकिस्तानसह अन्य देशांमधील भारतीय वेबसाईट आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आलंय. अनेक हॅकिंग गटांनी इस्लामिक गट असल्याचा दावा केलाय. मोदी सरकारनं पाकिस्तानी क्रिकेटपटू बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान यांचं इंस्टाग्राम अकाउंट बॅन केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आलंय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकव्याप्त काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण आहे. POKमध्ये पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली. जवळपास 1000 मदरसे बंद करण्यात आलेत. हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसमध्ये सैन्य पाहायला मिळतोय. भारताच्या भीतीमुळे POKमध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती आहे. आणि आता पाक काय कुरापती करतं या संदर्भातील टॉप 5 बातम्या पाहूया. भारताकडून कारवाईचे संकेत दिल्यानं पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. त्यामुळे जगभरातून मदत मिळवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. त्यामध्ये 57 मुस्लिम राष्ट्रांची संघटना असलेल्या OICनं पाकिस्तानला साथ देण्याची घोषणा केली आहे. OICकडून भारताकडून कारवाई हा शांततेसाठी मोठा धोका असल्याचं म्हटलंय. पाकिस्ताननं दहशतवादाला खतपाणी घातल्याचं बिलावल भुट्टो यांनी देखील मान्य केलेलं आहे. पाकिस्तानला दहशतवादाचा त्रास देखील सहन करावा लागल्याचं ते म्हणाले. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टोंनी हे वक्तव्य केलंय.
बिलावल भुत्तो पुन्हा एकदा वरळले. सिंधू नदीचं पाणी रोखलं तर भारताविरोधात युद्ध सुरू होईल अशी धमकी त्यांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदी करार थांबवण्यासह अनेक कठोर निर्णय घेतलेत. त्यानंतर बिलावल भुत्तोंनी युद्धाची भाषा केली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिलेली आहे. टिल्ला फील्ड फायरिंग रेंज इथं पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकरवर चढून भारताविरोधात आक्रमक वक्तव्य केलंय. भारतानं कुठलाही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा मुनीर यांनी दिलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. जम्मू आणि काश्मीरमधील शिक्षण विभागानं विशेष प्रशिक्षण उपक्रम सुरू केला आहे. उरीमधील ट्रेनिंगची ही दृश्य आपण पाहतोय. विद्यार्थ्यांना सुरक्षा कवायती, तोफखान्याच्या गोळीबारापासून संरक्षण करण्याचं तंत्र आणि युद्धाच्या वेळी काय करावं याबद्दल जागरूक केलं जातं. पाकिस्तानच्या कुरापती अजूनही सुरूच आहेत. पाकिस्तानकडून LOCवर पुन्हा गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्ताननं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. आता आपण राज्यातल्या बातम्यांकडे वळूया. सुरुवातीला पाहूयात मराठवाड्यातील टॉप 5. परभणीच्या पेडगावात जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचं पाणी यंदा गावकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र अद्यापही पाणी मिळालं नाही. कुणीही प्रश्न सोडवत नसल्यानं संतप्त गावकऱ्यांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून उडी मारण्याचा प्रयत्न केला. गावातील नागरिक, पोलीस, ग्रामसेवक यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ गणेश देशमुख यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं आणि टाकीवरून ते खाली उतरले. हिंगोलीमध्ये भीषण पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे. शहरात नियमित पाणीपुरवठा होत नसल्यानं पिण्याचं पाणी आणण्यासाठी भटकंती करण्याची वेळ नागरिकांवर आली. दुचाकीवर पाण्याचे कॅन घेऊन भर उन्हात दूरवरून पाणी आणावं लागतंय.
12 दिवस झाले ना.
हो ना, पाणी नाही तिकडं.
आम्हाला.
नांदेडमधल्या कंधार तालुक्यातील पेठवडच्या तहसील कार्यालयासमोर महिलांनी उपोषणाला सुरुवात केली. स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता खुला करून देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. रस्ता नसल्यानं गैरसोय होते असा महिलांनी आरोप केला. केंद्र सरकारनं जातीय जनगणनेच्या घेतलेल्या निर्णयाचं परभणीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंगणापुरात फटाके वाजवत पेढे वाटत जल्लोष केला. जातीय जनगणना हे ऐतिहासिक पाऊल असल्याचं पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. नांदेडच्या देगलूर ते हाणेगाव राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. मागील 3 वर्षांपासून या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. वारंवार तक्रार करून देखील प्रशासनानं मात्र दखल घेत नसल्याचं दिसतंय. या खराब रस्त्यामुळे अनेक अपघात घडल्याचं आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे.
छत्रपती संभाजीनगरात उष्माघातानं एका वृद्धाचा मृत्यू झालाय. वैजापूरच्या पानगव्हाण येथील ही घटना आहे. वसंत कटारे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. चक्कर आल्यामुळे शेतात ते कोसळले. जवळपास 2 तास त्यांच्याकडे कुणाचे लक्ष गेले नाही, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. मराठवाड्यानंतर आता आपण पाहूयात विदर्भातील टॉप 5 बातम्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. पश्चिम विदर्भातील 4 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा पार पडतोय. संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा, शेतमालाला भाव, शेतीला तार कंपाऊंड, वीज बिलासह शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. बुलढाण्यात शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीसाठी ठाकरे गटानं जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला. यावेळी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत आणि राज्य प्रवक्त्या जयश्री शेळकेंच्या नेतृत्वाखाली निघालेल्या ट्रॅक्टर मोर्चात मोठ्या संख्येनं शिवसेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. विवाह स्वागत समारंभाच्या 2 दिवसाआधी बेपत्ता झालेल्या तरुणाचा विहिरीत मृतदेह आढळल्यानं खळबळ उडालेली आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याच्या आलेसूर गावातील ही घटना आहे. राहुल राऊत या तरुणाचा मध्य प्रदेशमध्ये सामूहिक विवाह झाला होता. सामूहिक विवाह सोहळ्यातील या घटनेनंतर गावात त्याचं स्वागत समारंभाच्या आधीच या तरुणाचा मृत्यू झाल्यानं पोलिसांनी तपासाला आता सुरुवात केलेली आहे. या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातल्या आडोळ नदीच्या पुलाखाली एका 50 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. वाघी येथील एका लग्नासाठी चिखली हुले येथील 50 वर्षीय पांडुरंग आरू आले होते. पांडुरंग यांच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृह प्रशासनानं सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमांतर्गत कारागृहातील कैद्यांना त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्याची विशेष संधी देण्यात आली. कैद्यांची निराशा घालवण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. कैद्यांच्या कुटुंबियांनी या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे आणि कारागृह प्रशासनाचे आभार मानले. विदर्भानंतर आपण पाहूयात आता पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. कर्जमाफीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी अजित पवार यांनी हात झटकलेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं, मी दिलं आहे का, मी तरी दिलेलं नाही असं म्हणत अजित पवारांनी तिथून काढता पाय घेतला. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीच्या डफळापूर इथे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. गावाला सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळींनी गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं.
भर दिवसा धूम स्टाईलनं चोरट्यांनी 40 तोळं सोन्याचे दागिने लुटलेले आहेत. सांगली शहरातील पुष्पराज चौकात ही घटना घडलेली आहे. कर्मवीर पाटील पतसंस्थेमधील लॉकरमध्ये सोनं ठेवण्यासाठी निघालेल्या वृद्धाचा पाठलाग करत बाईक स्वारांनी बॅग लंपास केली. वाईमधील पसरणी गावामध्ये अंत्यविधीसाठी गेलेल्या लोकांवर मधमाशांनी हल्ला केला. 30 ते 35 जण यामध्ये जखमी झालेले आहेत. मधमाशांनी त्यांना चावा घेतला. वाईतील खासगी आणि पसरणीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या जखमींवर आता उपचार सुरू आहेत. दुष्काळी सांगोला तालुक्यात सोमनाथ नरळे या तरुण शेतकऱ्यानं खडकाळ माळरानावर केशर आंब्याची बाग फुलवलेली आहे. यावर्षी 5 एकर आंबा बागेतून जवळपास 15 टन उत्पादन मिळालेलं आहे. 30 लाखांचं उत्पादन अपेक्षित आहे. खडकाळ माळरानावर आंबा पिकाचं उत्पादन घेतल्यानं या प्रयोगाची आता जिल्हाभरात चर्चा सुरू आहे. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील असलोद गावामध्ये महिलांनी एकत्र येत गावात दारूबंदीसाठी मतदान घेऊन दारूबंदी करण्याची मागणी केली होती. मात्र गावात दारू विक्री करणाऱ्या अवैध व्यावसायिकांना राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस दलाचं पाठबळ असल्याचा आरोप आहे. त्यामुळे मतदान झाल्यानंतर देखील ही दारूबंदी न झाल्यानं आता गावकरी आक्रमक झालेले आहेत. धुळ्यात तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. वाढलेल्या तापमानाचा परिणाम आता वीज वितरण विभागाच्या ट्रान्सफरला देखील बसू नये यासाठी आता ट्रान्सफॉर्मरला कूलर लावण्यात आले. खबरदारीचा उपाय म्हणून वीज वितरण विभागानं ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा कहर पाहायला मिळतोय. उन्हाच्या तीव्रतेमुळे तलावातील मासे देखील मृत अवस्थेत आढळले. नंदुरबार जिल्ह्यातील समशेरपूर गावात हा प्रकार घडलाय. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 2 आठवड्यांपासून तापमानाचा पारा 43 अंश सेल्सिअस आहे. शिर्डीतील कोपरगाव येथे वॉच सेंटर फोडून लाखो रुपयांची घड्याळ चोरणाऱ्या बिहारमधील 8 जणांच्या टोळीला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 10 लाखांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. टोळीकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आदिवासी बहुल नंदुरबारमधील दुर्गम आदिवासी पाड्याला आता कर्करोगाला प्रतिबंध करण्यासाठी कॅन्सर व्हॅन आणण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे नंदुरबार जिल्ह्यातील कर्करोग तपासणीकरता डायग्नोस्टिक कॅन्सर व्हॅनद्वारे अक्कलकुवा तालुक्यात कर्करोग तपासणीला सुरुवात झाली. उत्तर महाराष्ट्रानंतर आता वळूया आपण कोकणाकडे. पाहूया टॉप 5 बातम्या. एप्रिल महिन्याचा हप्ता येण्यास आता सुरुवात झाली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र लाडकींच्या खात्यातच पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
संच मान्यता GR विरोधात सिंधुदुर्गामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा या GRमुळे बंद पडणार आहेत. तब्बल 843 शिक्षक या जिल्ह्यातून अतिरिक्त होणार आहेत. या मोर्चेकरांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीकारण्यास नकार दिल्यानं मोर्चेकरी आक्रमक झाले होते. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण होत आहे. मोरेवाडी राज्यमार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावर डांबरीकरणाचं काम सुरू आहे. काही ग्रामस्थांनी रस्त्याच्या डांबरीकरणाचे व्हिडिओ काढत आक्षेप नोंदवलाय. मातीनं भरलेल्या रस्त्यावर कोणीही पूर्वप्रक्रिया न करता थेट डांबरीकरण केलं जातंय असा आरोप आहे. मुंबई गोवा महामार्गावर निवळा घाटात CNG tanker उलटलेला आहे. जयगडवरून मुंबईच्या दिशेने हा टँकर जात होता. महामार्गाच्या कडेलाच हा टँकर उलटल्यानं एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. रायगडच्या रोहा शहरामध्ये एकाच रात्री 3 इमारतींमध्ये घरफोडीच्या 6 घटना समोर आल्या होत्या. या चोरी घरफोडी प्रकरणी आता पोलिसांनी 100हून अधिक CCTV तपासत एका महिलेसह 4 जणांना अटक केली. या चोरीचे सोनं विकत घेणाऱ्या सराफाचाही समावेश आहे. सिंधुदुर्गात मागील 2 वर्षात कोकमचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं. याचा फटका बागायतदारांना बसला आहे. कोकम उत्पादन घटण्यामागे लाल तोंडी माकडाचा उपद्रव कारणीभूत असल्याचं शेतकरी सांगतात. कोकमाचं उत्पादन घटल्यामुळे यंदा कोकमला बाजारात दर मात्र मोठा मिळतोय असं चित्र आहे. कोकणानंतर आता आपण पाहूयात मुंबईतील टॉप 5 बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा मेल आलाय. सुमित देशमुख नावाच्या व्यक्तीनं धमकी दिलेली आहे. या प्रकरणी आता पोलीस सखोल तपास करतायत. पालघरचे SP सर्वात भ्रष्ट, त्यांचा अव्वल नंबर कसा असा सवाल उपस्थित होतोय. ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवेंनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. राज्यातील महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कामांचा निकाल काल जाहीर करण्यात आला. यावर आता दानवेंनी निशाणा साधला आहे. मी मोदींच्या जागी असतो तर पुतीन यांची नीती वापरली असती असं वक्तव्य वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी केलेले. राजकीय इच्छाशक्ती लागते ती सरकारनं मिळवावी आणि पाकिस्तानला धडा शिकवावा असा सल्ला देखील प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. मुंबईतील हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन केल्यानंतर ते प्रकाश आंबेडकर बोलत होते. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुंबईच्या कांदिवली पूर्वेकडील पोईसर नदीच्या रुंदीकरणाच्या कामाची पाहणी केली. 15 मे पूर्वी नदीतील गाळ काढून रुंदीकरणाचे काम पूर्ण होईल अशी माहिती यावेळी पालिका अधिकाऱ्यांनी भातखळकर यांना दिली.
मुंबईत गेल्या 3 महिन्यांपासून सायबर गुन्ह्यांचा आलेख चढाच आहे. सायबर गुन्ह्यांशी संबंधित 1106 गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. यामध्ये क्रेडिट कार्ड आणि ऑनलाईन फसवणुकीच्या गुन्ह्यांचा आकडा 117वर जाऊन पोहोचलाय. यातील फक्त 14 गुन्ह्यांची उकल करण्यात सायबर पोलिसांना यश आलं. मुंबईच्या अंधेरी पूर्वेतील साठे चौकात बेस्ट बसनं दुचाकी चालकाला चिरडलं. यावेळी झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराला आपला हात गमवावा लागलेला आहे. चालक विजय पाटील याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मुंबईनंतर आता आपण पाहूयात पुण्यातील टॉप 5 बातम्या. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना फोन करून अश्लील वक्तव्य करणाऱ्या आणि मेसेज पाठवणाऱ्याला अटक झालेली आहे. पुण्यातून आरोपी अमोल काळेला अटक झालेली आहे. तो बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. महाराष्ट्र सायबरनं भोसरी पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट या शोवर बंदी घालण्याच्या मागणीनं जोर धरला. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी या शोवर बंदी घालण्याची मागणी केली. त्यांनी पोलीस महासंचालकांना याबाबत पत्र लिहिलंय. हाऊस अरेस्ट हा शो अश्लील कंटेंट दाखवला जातोय असा आरोप त्यांनी केला. पुणे शहरातील लोहगाव खराडी या दोन्ही परिसरांना जोडणारा अवघ्या 300 मीटरचा रस्ता पूर्णपणे खचला आहे. या रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाचा पवित्रा आमदार बापू पठारे यांनी घेतलेला आहे. बापू पठारे आणि त्यांचे काही कार्यकर्ते 300 मीटर रस्त्याजवळ आंदोलनासाठी बसलेत. इंदापूरमधील छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. यावेळी पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप कारखान्याचे माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांनी केलेला आहे. यावेळी पोलिसांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पुण्यातील पुरंदर तालुक्यात होत असलेल्या विमानतळाला स्थानिकांनी विरोध केलेला आहे. आज सुरू झालेला ड्रोन सर्वे शेतकऱ्यांनी बंद पाडला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा असून देखील शेतकरी आक्रमक झाले होते. यावेळी दगड मारून ड्रोन पाडण्यात आला. राज्यभरातल्या बातम्या आपण टॉप 5च्या माध्यमातून पाहिल्या. आता वळूया आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे. पाकिस्तानातून प्रियकरासोबत भारतात आलेल्या सीमा हैदरला पुन्हा पाकिस्तानात पाठवलंय. होय, सीमाला पुन्हा पाकिस्तानात पाठवून दिल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र खरंच सीमाला पाकिस्तानात पाठवलंय का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात हा खास रिपोर्ट.
मैं यही गुहार लगाऊंगी मोदी जी और योगी जी से, मैं इनकी शरण में हूँ, मैं इनकी अमानत हूँ। बेटी पाकिस्तान की थी, बहू भारत की हूँ, मुझे यहाँ रहने दिया जाए।
हीच ती सीमा हैदर. मला पाकिस्तानात पाठवू नका अशी विनंती मोदी आणि योगींना करतीये. मात्र याच सीमा हैदरला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आलंय असा दावा करण्यात आलाय.
मैं यही गुहार लगाऊंगी मोदी जी और योगी जी से, मैं इनकी शरण में हूँ, मैं इनकी अमानत हूँ। बेटी पाकिस्तान की थी, बहू भारत की हूँ, मुझे यहाँ रहने दिया जाए।
सीमा हैदरला पाकिस्तानात पाठवलं, पतीला सोडून सीमा पुन्हा पाकिस्तानात. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सीमा हैदर आपल्या पतीला सोडून भारतात आली खरी, मात्र आता तिला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. कारण सीमा ही पाकिस्तानातून आल्यामुळं केंद्र सरकारच्या आदेशानुसार तिला भारत देश सोडावा लागलाय असा दावा आता करण्यात येतोय. मात्र खरंच सीमा हैदरला पाकिस्तानात पाठवलंय का? सीमा एकटीच पाकिस्तानात गेली की तिच्यासोबत तिच्या 4 मुलांनाही पाठवलं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच आता भारतात सचिन मीणाशी लग्न केल्यानंतर तिला आणखी एक मुलगी झाली आहे. त्यामुळं खरंच सीमा पाकिस्तानात गेली का, याची आम्ही पडताळणी केली. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. पाकिस्तानातून पतीला सोडून भारतात प्रियकरासोबत पळून आलेल्या सीमा हैदरला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आलंय. सीमा ही पाकिस्तानी असल्यानं केंद्राच्या आदेशानंतर तिला पाकिस्तानात पाठवण्यात आलं. हा मेसेज व्हायरल होतोय. तसंच केंद्राच्या आदेशानंतर सीमा हैदरचं काय होणार असे प्रश्नही सोशल मीडियावर विचारले जात आहेत. काहींनी तर सीमाला पाकिस्तानात पुन्हा पाठवा अशी मागणी केली आहे, तर काही जण म्हणतायत सीमा आता भारताची सून झाली आहे, त्यामुळे तिला इथंच राहू द्या. मात्र खरंच सीमा हैदर पुन्हा पाकिस्तानात गेली आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी आम्ही सीमाच्या पतीशी संपर्क साधला. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. 2023 साली सीमा प्रियकरासाठी भारतात पळून आली. नेपाळ मार्गे भारतात येताना सीमा बेकायदेशीर भारतात घुसली. व्हिसाशिवाय सीमाचा बेकायदेशीररित्या भारतात प्रवेश झाला. सीमाच्या नागरिकत्वाचा मुद्दा भारतात न्यायप्रविष्ट आहे. सरकारनं जारी केलेले आदेश सीमाला लागू होत नाहीत. पाकिस्तानी नागरिकत्व असलेल्यांनाच केंद्राचे आदेश लागू होतात. त्यामुळं सध्या तरी सीमाला पाकिस्तानात पाठवलं जाणार नाही, कारण तिचा खटला सुरू आहे. निकाल आल्यानंतरच तिच्याबाबतचा निर्णय होईल. त्यामुळं सध्या तरी सीमा ही भारतातच राहू शकते. त्यामुळं आमच्या पडताळणीत सीमाला पाकिस्तानात पाठवल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.